नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. सातारा तालुका पोलीस ठाणे हद्दीतील सार्वजनिक नवरात्र मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, मंडळाचे कार्यकर्ते, शांतता कमिटी सदस्य यांची आगामी साजरा होणाऱ्या नवरात्र अनुषंगाने अलंकार हॉल सातारा येथे मीटिंग संपन्न झाली. तालुका पोलीस निरीक्षक निलेश तांबे यांनी आयोजित केलेल्या मीटिंगमध्ये नवरात्र मंडळाचे अध्यक्ष व पदाधिकाऱ्यांनी धर्मादाय आयुक्त सातारा यांच्याकडे मंडळाची नोंद करणे, पोलिसांनी ठरवून दिलेल्या मार्गाने व ठरवून दिलेल्या वेळेतच नवरात्र आगमन व विसर्जन मिरवणूक काढावी. नवरात्र मिरवणूक व विसर्जन मिरवणुकीच्या वेळी महिलांची किंवा मुलींची छेडछाड होणार नाही याची दक्षता घ्यावी. सार्वजनिक नवरात्र मंडळांनी CCTV बसवावेत. सर्व नवरात्र मंडळांनी डॉल्बीचा वापर करू नये. पारंपरिक वाद्य वापरण्यास आग्रही राहावे. नवरात्र उत्सवामध्ये देवीच्या मूर्तीच्या सुरक्षेची सर्व जबाबदारी संबंधित मंडळाची राहील याची नोंद घ्यावी. नवरात्र उत्सवामध्ये मंडळाचे अध्यक्ष व पदाधिकारी आपल्या मंडळापुढे दांडियाचा कार्यक्रम घेत असतात. या दांडियाच्या कार्यक्रमास रात्री 10 वाजेपर्यंत माननीय सुप्रीम कोर्टाच्या आदेशान्वये वाद्य वाजवण्यास परवानगी आहे. रात्री 10 नंतर कोणतेही वाद्य वाजवण्यास परवानगी देण्यात आली नाही. पावसाचे दिवस असल्यामुळे मूर्तीचे संरक्षण करणे याकरिता मंडपात फक्त पडदे न बसवता पत्र्यांचा वापर करावा. इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किट होऊ नये याकरता नवरात्र उत्सव मंडळांनी विद्युत पुरवठा निर्दोष असल्याबाबतची माहिती तसेच महाराष्ट्र राज्य वितरण कंपनीचे प्रमाणपत्र प्राप्त करावे, अशा सूचना मीटिंगमध्ये पोलीस निरीक्षक निलेश तांबे यांनी दिल्या. सातारा तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील नवरात्र उत्सव मंडळांनी रक्तदान शिबिर घेणे, विधवा महिलांना आरतीला मान देणे, महिलांचा सन्मान करणारे उपक्रम राबवावेत, एक गाव एक नवरात्र उत्सव साजरे करावे, सामाजिक उपक्रम राबवावेत, गाव स्वच्छता मोहीम राबवावी असे नवरात्र उत्सव मंडळांना या मीटिंगमध्ये आवाहन करण्यात आले. या मीटिंगला श्रीमती श्यामल रसाळ, विद्युत वितरण कनिष्ठ अभियंता या देखील उपस्थित होत्या. तालुका पोलीस ठाणे हद्दीतील 200 नवरात्र उत्सव मंडळाचे सदस्य तसेच शांतता कमिटीचे सदस्य उपस्थित होते. आपण पाहत आहात Guruchya batmya.